नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत समग्र शिक्षा अंतर्गत उपलब्ध झालेले संकलित मूल्यमापन भाग 1चे पेपर. आजचा जो आपला पेपर होता तो इंग्रजीचा पेपर होता. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी ते पाचवीचे मराठी आणि गणिताचे पेपर बघितले होते. त्याचबरोबर तुम्हाला आता इंग्रजीचे पेपर देखील बघायला मिळतील. दुसरी ते पाचवीमध्ये प्रश्नांचं स्वरूप कसं होतं, उत्तरं कशी लिहायची या संदर्भातील हे व्हिडिओ होते. बघा, आता दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहेत, विद्यार्थ्यांचा जास्तीचा सराव व्हावा यासाठी आपल्याला यापूर्वी अशा प्रकारच्या मराठी, गणित आणि इंग्रजीच्या वर्कबुक उपलब्ध झालेल्या होत्या. मराठीच्या वर्कबुक होत्या शिकू आनंदे, गणिताच्या करूया मैत्री गणिताशी आणि इंग्रजीच्या माय इंग्लिश वर्कबुक. अशा कृती पुस्तिकांचा जर तुम्ही दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये सराव घेतला तर तो देखील विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर असणार आहे. मग हे व्हिडिओ तुम्हाला चॅनलला जर सबस्क्राईब केला असेल तर त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये इयत्ता दुसरी ते पाचवी, पहिली ते पाचवीचे सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. नक्कीच मुलांना त्याचा फायदा होणार आहे. बघा, आता हा जो इयत्ता पाचवीचा पेपर आहे तो एकूण 50 गुणांसाठीचा असणार आहे, ज्यामध्ये एकूण 10 प्रश्न असणार आहेत. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जर तुम्ही बघितलं तर बघा, या प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 10 प्रश्न आहेत. पहिला आणि दुसरा हे आपल्याला तोंडी प्रात्यक्षिकसाठी, तिसरा ते दहावा लेखीसाठी. आणि या प्रश्नपत्रिकेचे दोन सेक्शन पाडलेले आहेत, ओरल, प्रॅक्टिकल आणि रिटन सेक्शन. हेच आपल्याला या ठिकाणी इन्स्ट्रक्शनमध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर प्रश्नपत्रिकेमध्ये उजव्या बाजूला त्यासाठी असणारे मार्क देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ओरल सेक्शनसाठी पहिला प्रश्न आहे, Read the following story with proper pronunciation. Kavita and forgotten password. Kavita loved reading books on her tablet. One day she decided to try a new reading app. She downloaded it, but when she opened it, it asked for a password. She tried many passwords, but none worked. Kavita felt sad. Her old brother Arav saw her and asked, "What's wrong?" "I can't remember the password," she replied. "Let's reset it together," he said with a smile. They click on Forget Password, answered a security question and set a new password. This time something easy to remember. Kavita was happy again. She thanked Arav and said, "I will write it down this time." From that day, she kept her password safe and helped her friends do the same.
बघा, हा पॅरेग्राफ विद्यार्थ्यांनी प्रॉपर प्रोनाऊन्सिएशनसह वाचला तर त्याला 6 पैकी गुण मिळणार आहेत. दुसरा ओरलचा क्वेश्चन आहे, Sing any poem from unit 1, 2, 3 or 4 of My English Book 5 with actions. Unit 1, 2, 3 मधली कुठलीही पाचवीतली एक कविता विद्यार्थ्यांनी विथ ॲक्शन म्हणून दाखवल्यानंतर त्याला 4 पैकी गुण मिळणार आहेत. Writing section, question number 3, for 5 marks, read the following passage and do the activities. आपल्याला हा पॅसेज वाचायचा आहे आणि यामध्ये दिलेल्या ॲक्टिव्हिटीज पूर्ण करून घ्यायच्या आहेत. बघा, पॅरेग्राफ आहे, A little red hen lived on a farm with a cat, a dog and a duck. One day she found a few grains of wheat. "Who will sow the wheat?" she said. "Not I," said the duck. "Not I," said the cat. "Not I," said the dog. "Very well then," said the little red hen, "I will." So she sowed the wheat. After some time, the wheat grew tall with ears full of grain. "Who will cut the wheat?" asked the little red hen. "Not I," said the duck. "Not I," said the cat. "Not I," said the dog. "Very well then," said the little red hen, "I will." So she cut the wheat. बघा, अशा पद्धतीचा हा पॅरेग्राफ आहे. यावर पहिला प्रश्न विचारलेला आहे, Fill in the blanks. The red hen lived on a farm. Next question आहे 2 मार्कासाठी, Arrange the following sentences in correct order. बघा, आता दिलेले वाक्य विस्कळीत दिलेले आहेत, आपल्याला प्रॉपर सिक्वेन्सने लावायचे आहेत. यामध्ये जर आपण बारकाईने बघितलं तर पहिल्या नंबरला येणार आहे The hen found a few grains of wheat, ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर नंबर सेकंडला No one was ready to sow the wheat. Number third, the hen sowed the wheat. Number four, the wheat grew tall. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी जर सिक्वेन्स लावून घेतला तर त्याला 2 पैकी 2 गुण मिळणार आहेत. त्यानंतर next question, match the singular words with their plural form of from group B. बघा, आता सिंग्युलर आणि प्लुरलच्या जोड्या लावायच्या आहेत. Day, days, farm, farms, grain, grains, cat, cats. Next question, question number 4, number work. 5 मार्कासाठीचा प्रश्न आहे, Write the number names in words. पहिला आहे 78, next 100, 50, त्यानंतर complete the sentences with correct numbers, write in words or digits. बघा, आता या ठिकाणी a week has 7 days. एका आठवड्यात किती दिवस असतात? 7. या ठिकाणी तुम्ही नंबर लिहू शकतात किंवा त्याची स्पेलिंग लिहू शकतात. I have 5 fingers on my hand. Do as directed. Question number 5, read the situations and write the an appropriate response. 3 मार्कासाठीचा हा प्रश्न आहे. दिलेले रिस्पॉन्सेस आहेत of course, sure, never mind. An elder brother said, I am sorry I broke the glass. Never mind. A friend requested, help me with this sum. Of course, I will help you. A mother said, bring me a glass of water. Sure, I will bring it now. Next question, match the objects with its correct action. A sheet of paper, tears. Flowers, sway. Car, turn, sorry, car turns. Question number 6, complete the following sentences to make the meaningful questions. या ठिकाणी आपल्याला ब्रॅकेटमधील वर्ड वापरून मिनिंगफुल क्वेश्चन्स, प्रश्न तयार करायचे आहेत. Are you happy? Has he got his pencil? Do they play cricket? B, frame WH questions beginning with the given words. बघा, आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनी हू पासून आणि वेअर पासून कुठलाही एक क्वेश्चन तयार करायचा आहे. For example, who are you? Where do you live? शेवटी क्वेश्चन मार्क. अचूक प्रश्नाला या ठिकाणी प्रत्येकी एक असे 2 गुण मिळणार आहेत. Question number 7, read the following table at a glance and do the activities for 5 marks. बघा, ugly, glad, small, tiny, short, huge, happy, read, sad, speak, start, beautiful, begin, strong, see, weak, big, unhappy, watch, end. पहिला क्वेश्चन आहे, find out 3 pairs of opposite words. विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या लावायच्यात. बघा, अगली, ब्युटिफुल. या ठिकाणी विद्यार्थी, मी उदाहरणं देत आहे, वेगळे देखील उदाहरणं लिहू शकतात, फक्त तो अचूक विरुद्धार्थी शब्द असायला हवा. Strong, weak, Begin, end. त्यानंतर next question, find out two pairs of similar words. आता आपल्याला या ठिकाणी सिमिलर वर्ड आहेत स्मॉल, टायनी, म्हणजे सारख्या अर्थाचे शब्द, ग्लॅड, हॅपी. बघा, या व्यतिरिक्त देखील विद्यार्थ्यांचे दुसरे शब्द येऊ शकतात. मी उदाहरण म्हणून या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर आहे question number 8, look at the picture and using the given clues describe it. आपल्याला या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे आणि ह्या चित्राला आपल्याला काय करायचं आहे? डिस्क्राईब करायचं आहे दिलेल्या शब्दांचा वापर करून. 5 मार्कासाठी हा प्रश्न आहे, ज्यामध्ये डिस्क्राईब करण्यासाठी शब्द आहेत birthday, cake, balloons, decoration, dinner, friends, grandpa, aunty. बघा, याला अशा पद्धतीने डिस्क्राईब करता येईल. This is a picture of birthday party. The room is beautifully decorated with balloons. There is a big birthday cake. Friends, grandpa and aunty are clapping and singing the birthday songs. They all dinner together. Everyone enjoying the celebration with their friends. बघा, अशा पद्धतीनं किंवा याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी त्यांच्या कल्पकतेने हे पिक्चर या वर्ड्सच्या मदतीनं डिस्क्राईब करू शकतात. Next question number 9, complete and rewrite the following story with the help of given pictures. बघा, आपल्याला एक स्टोरी दिलेली आहे ज्याच्यामध्ये पिक्चर आहेत, म्हणजेच चित्र काढून आपल्याला त्याच्याशी संबंधित असणारा इंग्रजी शब्द या ठिकाणी लिहून स्टोरी पूर्ण करायची आहे. स्टोरी नेम आहे The Elephant and the Ants. A big and proud elephant used to bully smaller animals. Every day he spread water at the ant hill. One day the ants, ANTS, ants decided to teach him a lesson. They crawled into his trunk and started beating him from inside. The elephant danced and howled in pain. He begged for forgiveness. He promised never to hurt the ants. Moral of the story, be kind to everyone, no matter how big or small they are. बघा, आता ही पूर्ण स्टोरी आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. फक्त चित्राऐवजी सांगितलेले शब्द एलिफंट, वॉटर, ॲनिमल्स, अँट्स आणि ट्रंक हे शब्द या ठिकाणी लिहून ही स्टोरी पूर्ण करायची आहे. Next, last question number 10, complete the following letter with the help of clues.
क्ल्यूज आहेत activities, topics, competition. Amit. Date, या ठिकाणी डेट टाकायची आहे. Dear Rahul, thank you for your letter and for telling me about the drawing activities you did in your school. Next week we have drawing competition in our class. Can you give me some tips for drawing competition? Can you suggest topics for the same? Please write again soon. Regards to your parents and love to your brother. Yours, Amit.